राज्यात प्रसिद्ध असलेल्या वाशीम शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली असून यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते मानाचा गणपती असलेला पहिला शिवशंकर गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाची पूजा अर्चा करून या मिरवणुकीला वाजत गाजत सुरुवात झाली आहे. यावेळी खासदार संजय देशमुख यांनी ढोल ताशाच्या निनादावर ठेका धरल्याचं पाहायला मिळाले. महाराष्ट्रात सर्वाधिक काळ चालणाऱ्या म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या मिरवणुकीत शहरातील मोठ्या बत्तीस गणेशोत्सव मंडळ सहभागी झाले आहे. वाशीम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतर मानाचा गणपती दिघेवाडी चौकात पोहोचल्यावर जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल, माजी नगर अध्यक्ष अशोक हेडा यांच्या हस्ते मानाच्या गणपतीची आरती करण्यात आली.
भवं नमामि नमामि मन्दारमालाकृतालकायै कपालमाला. जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रावणाचा.
गणेश विसर्जन मार्गाने मार्गक्रमण करत ही मिरवणूक रात्री बारा वाजेपर्यंत श्री बालाजी मंदिराजवळील देव तलावात गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी पोहोचणार आहे. जिल्ह्यात आज चारशे वीस सार्वजनिक गणेश मंडळांकडून बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात येणार आहे. विसर्जन सोहळा शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. या सोहळ्यात एकशे पंचवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली तब्बल अठराशे पोलीस कर्मचारी व होमगार्ड तैनात राहणार आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कटेकोर नियोजन केलं आहे. सुरक्षेच्या दृष्टीने वाशीम शहरात दोन ड्रोन कॅमेरे, चार व्हिडिओ शूटिंग टीम्स आणि तब्बल साठ ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यामुळे विसर्जन मार्गावर लक्ष ठेवून संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण ठेवता येणार आहे.